त्याची एक जे आहे ना मगाशी बाईट त्याच्यामध्ये तुम्ही ऐका, त्यामध्ये तो माणूस बोलतोय धसला निवडून आणण्यासाठी मी किती प्रयत्न केलाय, मी काय केलंय, मी सगळी माणसं कामाला लावली होती. त्यांनी इतका वेळा निवडून आला ना तरी सुद्धा त्याला एवढं लीड नव्हतं जेवढं लीड त्याला यावेळेस आलं. म्हणजे याचा अर्थ काय, शंभर टक्के धसनी याला सुपारी दिली होती याला निवडून देण्यासाठी, निवडून आणण्याच्या साठी धसनी. आणि तेव्हा जो विरोधी पक्षाचा होता, म्हणजे काय होतं की जे महाविकास आघाडीचा जो कोणती तो उमेदवार होता त्या उमेदवाराला तर यांनी ऑलरेडी, म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजे सगळे याचे होते हे सगळ्यांना माहिती. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजे हे जरांगे त्यांचा आका निवडणुकीमध्ये ठरलेलं होतं, जरांगे सांगेल मराठा समाजाला यांना यांना निवडून द्या, कुणाला महाविकास आघाडीला, आणि मराठा समाज त्यांनाच निवडून निवडून द्या, हे ठरलेलं गणित होतं. परंतु काय झालं माहिती का, इथं एक लक्षात घ्यावं, महाविकास आघाडीने पण या माणसाने तुम्हाला पण फसवलेलं आहे बरं का. ते राजेश टोपेने आत्ता मागच्या वेळेस माणसं पाठवली नाही त्याची, मागच्या वेळेस राजेश टोपेने पण त्याच्या बिचाऱ्याने त्याच्या कारखान्यातली माणसं असतील किंवा त्या माणसांची नातेवाईक असतील सगळे तिथं बसवायला लावत होते. ए आण रे तू इतकी माणसं आण तिथं बसायला, ए तू इतकी माणसं आण, ए तू इतकी माणसं आण, असं गर्दी तिथं. यावेळेस गर्दीच नव्हती. त्याचं कारण काय, माणसंच नव्हती. काय झालं माहिती का, याचा खरा चेहरा हा समाजाला एकंदरीत कळालेला आहे, महाविकास आघाडीच्या लोकांनाही कळालेला आहे. आणि युतीचा तर काही विषयच नाहीये, महायुतीचा विषयच नाहीये काय, लक्षात ठेवा. महायुती ही धर्मासाठी लढत होती, महायुती ही विकासासाठी लढत होती आणि महायुतीने जे काय केलंय ना प्रामाणिकपणे ते लोकांसमोर मांडत होती. महाविकास आघाडीला कुणीही ब्रँड अँबॅसिडर त्यांनी तयार केलेला नव्हता. महाविकास आघाडीने महाविकास आघाडीने विकास विकासाचा चेहरा हाच त्यांचा ब्रँड अँबॅसिडर होता बरं का. जो त्यांनी महाराष्ट्राचा विकास अडीच वर्षामध्ये केला शिंदे साहेबांच्या हस्ते. ज्या वेळेला अडीच वर्ष सरकार त्यांच्या ताब्यात होतं, महाराष्ट्राला मातीत मिळवलं होतं या लोकांनी. महाराष्ट्र पार अक्षरशः भिकेला लावून ठेवला होता, दळिंद्री लागली होती त्या उद्धव ठाकरेच्या पायी, दलिंदर येतो उद्धव ठाकरे. परंतु ज्या वेळेला शिंदे साहेबांच्या हातामध्ये दिला, बघा कोरोना पण गेला सगळंच आणि विकासही अगदी दणक्यात झाला. आणि तो विकासाचा चेहरा समोर ठेवून लोकांनी मतदान केलंय महाविकास महायुतीला. म्हणजे काय झालं एकंदरीत, या मूर्ख माणसाला लक्षात घ्या, कुठल्याही गोष्टीला ज्या वेळेला तुम्ही उमेदवार देता, ज्या बघा आपण जर आपली मुलगी जर द्यायची असेल ना एखाद्या घरामध्ये तरी विचार करतो की बाबा यांच्या घरातली माणसं कशी, माणसं तपासतो आपण. तो नवरा मुलगा तर तपासतोच, पण आपण माणसं सुद्धा तपासतो, घरातली माणसं कशी आहे, किती चौकश चौकशा करतो आपण. सासूचा स्वभाव कसा आहे, सासू जास्त करणार नाही ना मुलीला, दीर कसा आहे, ननद कशी आहे, सासरा कसा आहे, बरं तो नवरा मुलगा कसा आहे, मग चांगला आहे ना, पित्त नाही ना, व्यवस्थित आहे ना, समाजामध्ये त्याला मान सन्मान आहे ना, त्याचं शिक्षण किती आहे. आणि या महाविकास आघाडीने काय केलं माहिती का, या माणसाला यांचा पक्ष वाचवण्यासाठी यांनी उभा केला. अरे ना त्याचं शिक्षण, ना त्याला बोलण्याची अक्कल, ना त्याला विषयाची विषय कसा मांडावा त्याची अक्कल. चिना हाणला टना हाणला गुखा आणि ते असं नाही का पाडी नाचन ठोकी नाचन रप्पा रप पाडत असतो आणि यावच करत असतो त्यावच करत असतो पुढं चिवून दाखीवर ते असं म्हणजे नाही रे, अशाने नसतं चालत. देशाच्यावर चालतोय का? ए शंकरपाळ्या, देशाच्यावर चालतो का रे शंकरपाळ्या? याचं नाव नवीन शंकरपाळ्यावर का?